मित्रांनो, आपण पाहतात S R news. सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपतीचा गणपती देवता संबंधित आजचा हा विषय या ठिकाणी मी मांडणार आहे. साधारणतः पेशवे काळामध्ये ज्या शनिवार वाडा बांधला गेला त्यावेळेस पेशवे त्या शनिवारवाड्यातून राज्यकारभार करत होते. राज्यकारभाराचा त्यांची जे जो कक्ष होता, त्यांची खोली होती, त्याला गणेश महल असे नाव दिलेले आहे. या गणेश महलामध्ये ज्या मंचकावर बसून पेशवे कारभार करत होते त्या मंचकाच्या उजव्या बाजूला एक मोठी गण गणेशाची मूर्ती बसलेली होती आणि त्याच्यासमोरचा हा जो दिवा होता तो अखंडपणे तेवत असे. गणेश महलामध्ये पेशव्यांच्या परवानगीशिवाय कुणीही आतमध्ये जाऊ शकत नव्हता. एकदा पेशवे नानासाहेब यांची द्वितीय पत्नी लक्ष्मीबाई ह्या पैठणहून माहेरून पुण्याला आल्या आणि त्यांचा त्यांची जी डोली आहे, जो मेना आहे, तो नेमकी गणेश महालाच्या समोर थांबला आणि वळसा घालून जायला खूप वेळ लागेल म्हणून लक्ष्मीबाईंनी माधवराव पेशव्यांकडे गणेश महालामधून जायची परवानगी मागितली. माधवराव पेशव्यांनी खूप विचार करून ती परवानगी त्यांना दिली, पण तोपर्यंत रात्र सुरू झाली होती. अशा या गणेश महालाबद्दल पेशवे काळामध्ये खूप महत्त्वाचा हा भाग आहे. आजचा जो शनिवारवाडा आहे आहे त्याच्या पूर्व दिशेला आणि शनिवारवाड्याच्या एकदम शेवटच्या दिशेला दक्षिण भागाला जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर एक गणपती बसलेला आहे आणि तो दरवाजा म्हणजेच गणेश महालामध्ये जाण्याचा दरवाजा आहे. त्या ठिकाणून जाता येता येत होतं आणि कोणालाही पेशव्यांच्या परवानगीशिवाय गणेश महालामध्ये जायला परवानगी नसे. गणेश महालाबद्दल ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.